नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहता Dargalkar Media Network. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच मातोश्रीच्या बाहेर काही मुसलमान लोकांनी मोठी निदर्शनं केली आणि त्यांचं असं म्हणणं होतं की शिवसेना आणि उद्धव ठाकरे हे यांनी गद्दारी केली आहे मुस्लिम समाजाच्या विरुद्ध. आता ह्याला पार्श्वभूमी होती वक्फ बोर्डाची ज्या काही सुधारणा आता होऊ घातलेल्या आहेत, त्याचं विधेयक जेव्हा मांडलं गेलं लोकसभेमध्ये तेव्हा शिवसेनेचे 9च्या 9 खासदार यांनी सभात्याग केला आणि त्यावेळी नेमके उद्धव साहेब दिल्लीत होते. असं असताना त्या पर्टिक्युलर वक्फ बोर्डाच्या विषयावरती ठाम भूमिका न घेता त्यांनी पळ काढला असा मुस्लिमांचा आरोप आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ये इन्होंने हमारे जो भी हमने इनके लिए किया है लोकसभा इलेक्शन में, हमने इनको जो वोट दिया था एक मुश्त म्हणजे एक गठ्ठा मतदान केलेलं मुसलमानांनी. आणि हे खरं आहे, महाराष्ट्रात तरी असं झालेलं आणि मुंबईत तर निश्चित झालेलं. अशा वेळी शिवसेनेने वक्फ बोर्ड सुधारणेच्या विरुद्ध भूमिका घ्यावी अशी मुस्लिमांची अपेक्षा होती, पण ती न घेतल्यामुळे हे मुस्लिम जे काही लोक आहेत ती संतप्त झालेली आहेत आणि त्यांच्या मनात कुठेतरी शिवसेनेविषयी एक शंका उत्पन्न झालेली आहे, एक गैरसमज निर्माण झालेला आहे. आता याच्यावरती शिवसेनेचे जे विविध नेते आहेत त्यांनी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की MIMची लोकं होती, काही नेत्यांचं असं म्हणणं आहे की ही शिंदे जी सेना आहे त्यांनी पाठवलेली जी आहे ती लोकं होती. काही असेल, पण आश्चर्य म्हणजे मी सुद्धा शिवसेनेला एक बाळासाहेब असल्यापासून पाहतोय, एवढी हिंमत मुस्लिमांची कधीच झाली नव्हती की मातोश्रीवरती जाऊन ते निदर्शनं करतील. आणि हे मुस्लिम काय म्हणतायत की उद्धव ठाकरे और उबाठा ने हमारे साथ गद्दारी की है, हे शब्द त्यांनी वापरले आहेत. आपल्याला माहिती आहे की शिंदे सेना आणि उबाठामध्ये जेव्हा काही भांडणं होतात किंवा वाद होतात तेव्हा उबाठाची मंडळी शिंदे सेनेला गद्दार असं संबोधतात आणि इथे मुस्लिमांनी उबाठाला गद्दार असं म्हटलेलं आहे. आता आपण शांतपणे याचा विचार केला तर मित्रांनो तुमच्या असं लक्षात येईल की मुस्लिमांना असं वाटणं साहजिक आहे की आमचे जे प्रश्न आहेत, आम्ही जर एवढी मतं दिली असतील तर आमचे जे प्रश्न आहेत ते जेव्हा लोकसभेत किंवा राज्यसभेत येतील तेव्हा शिवसेनेने आमच्या बाजूने उभं राहायला हवं. एक मतदार म्हणून त्यांची मागणी योग्य आहे.
पण ह्याला एक दुसरी एक किनार अशी आहे मित्रांनो की उबाठाला लोकसभेमध्ये 2024च्या साधारण 16%च्या आसपास मतं मिळाली आणि त्यांना बहुतांशी मुस्लिम मतं का मिळाली तर त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी आणि काँग्रेस होते म्हणून मिळाली. कारण हिंदूंचा जो टक्का आहे मतदान करणारा शिवसेनेला किंवा उबाठाला, तो शिंदे सेनेबरोबर विभागला गेला आणि त्याच्यामुळे प्रश्न असा उभा राहिला की लोकसभेमध्ये 9 जागा म्हणजे चांगलंच यश मिळालं उबाठाला, हे केवळ आणि केवळ एक गठ्ठा मुसलमान मतदार त्यांच्या मागे उभा राहिला म्हणून हे झालेलं आहे. आता असं झालेलं आहे की 9 जागा मिळाल्यानंतर आणि शिवसेनेला उबाठाला एवढं यश मिळाल्यानंतर त्यांचे जे विरोधक आहेत त्यांच्या पोटात गोळा येणं साहजिक आहे, पण जे त्यांचे साथी आहेत, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यांनाही कुठेतरी असं वाटतंय की अरे एवढा मोठा तबका, एवढा मोठा मतदार मुस्लिम हा एक गठ्ठा शिवसेनेला मतदान करतो, तर हा शिवसेनेच्या आहारी पूर्णपणे जाईल का? तर त्यांच्याकडनंही असे काही प्रयत्न करण्यात येत आहेत का की जेणेकरून मुस्लिम मतदार हा काही ना काही कारणामुळे उबाठापासून दूर जावा? एक शक्यता असू शकते. राजकारणात काही शक्य आहे मित्रांनो, कारण आता विधानसभेच्या निवडणुका कधीही लागू शकतात आणि विधानसभेच्या निवडणुका लागण्या अगोदर जी काही महाविकास आघाडीमध्ये चर्चा होईल जागा वाटपाची, त्याच्यामध्ये हा फॅक्टर येणार की मुस्लिम मतं कोणामुळे उबाठाला मिळाली आणि ही जी निदर्शनं आहेत त्याचीही चर्चा होईल आणि कुठंतरी हे दाखवायचा प्रयत्न होईल, उबाठाला दाबण्याचा प्रयत्न होईल की मुस्लिम मतदार हा तुमच्यापासून दूर गेलेला आहे. आणि निश्चित वक्फ बोर्डच्या संदर्भात ज्या घटना घडल्या आणि जो सभात्याग केला उबाठाच्या 9 खासदारांनी आणि तेही उद्धवसाहेब दिल्लीत असताना, हे मुस्लिमांच्या कुठेतरी नक्की जिव्हारी लागलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते एक गठ्ठा उबाठाला मतदान करतील याची शाश्वती कोणालाच नाही आहे, अगदी उबाठालाही नसेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे कुठेतरी परत एकदा जो हिंदू मतदार आहे त्याला आकृष्ट करण्याचे प्रयत्न उबाठाकडनं होत आहेत का? होणार निश्चित, कारण कुठल्याही राजकीय पक्षाला आपली गणितं बसवायची असतात. आणि हे बघा, अनेकांना हे चुकीचं वाटेल, पण राजकारणामध्ये हे सगळं क्षम्य असतं, कारण राजकारण ही एक मोठी लढाई आहे, ही सातत्याने चालणारी लढाई आहे. पण प्रश्न असा आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदार हा उबाठाबरोबर राहील की नाही राहणार. आता तरी असं दिसतं आहे की वक्फ बोर्ड सुधारणेच्या प्रकरणावरनं मुस्लिम समाज जो आहे तो उबाठावरती नाराज झालेला आहे. कदाचित तो राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मत निश्चित देईल, कारण त्याला दुसरा ऑप्शन नाही आहे. पण तो उबाठाच्या उमेदवारांना पाडायचा प्रयत्न करेल का येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, हे बघणं मित्रांनो इंटरेस्टिंग असणार आहे. अर्थात उबाठाकडनं सुद्धा त्यांना चुचकारण्याचे प्रयत्न होतील आणि निश्चित त्याचबरोबर जो त्यांचा कोर वोटर आहे, हिंदू वोटर, त्यालाही उबाठाकडनं चुचकारण्याचे प्रयत्न होतील. मला वाटतं त्याची सुरुवातही झालेली आहे. बघूया मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेमध्ये जागा वाटप कसं होतं आणि जागा वाटप झाल्यानंतर ॲक्च्युअल जेव्हा मतदान होईल तर मुस्लिम मतदार कुठे जातो हे पाहणं रंजक असेल, इंटरेस्टिंग असेल, उत्कंठावर्धक असेल. मित्रांनो, आता इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.